हाय एव्हरीवन, मी पौर्णिमा गायकवाड. माझ्याकडे बरेच छान छान कलेक्शन आहेत लेडीजसाठी. आता नवरात्री स्पेशल मुळे माझ्याकडे रेडीमेड Blouses मिळतात. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे ब्लाउजचे कलेक्शन आहेत.
वाव, हा कसा आहे?
फुल हा आहे सिक्स हंड्रेड रुपीज.
ओके, आणि फ्री साईज आहे का?
फ्री साईज आहे. याच्यामध्ये मार्जिन येते. आपल्या फिट बॉडी फिटिंग प्रमाणे तुम्ही याला स्टिच करू शकता.
ओके.
खूप सुंदर असं कलेक्शन Navratri special घेऊन आलेली आहे मी.
याची काय किंमत आहे? सुंदर आहे.
या हा पण आहे फाय फिफ्टीला.
ओके.
आपण हा लेहंगा वगैरे जर घागरा घेतला आता नवरात्रीसाठी, तर त्याच्यावर आपण हा घालू शकतो.
हो, आणि मल्टी कलर असल्यामुळे कुठल्याही साडीवर इझिली जाऊ शकतो तो.
सुंदर. हो, राईट. असे जिमूची जिमीचू फॅब्रिक मध्ये सुद्धा आपल्याकडे Blouses आहेत.
वाव. ओके. आणि त्याच्यावर एम्ब्रॉयडर्ड केलेली आहे.
हो, हा सेवन हा सेव्हन हंड्रेड ला आहे.
काय किंमत आहे याची? ओके, फ्री साईज आहे ना ती पण?
फ्री साईज आहेत सगळे ब्लाऊज. प्लस आपल्याकडे नवीन ऍडिशन असं आहे की हे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत, जे प्रत्येक साईजला आपण देऊ शकतो, X L, double X L, three X L and four X L.
Okay.
Mostly हे अवेलेबल नाही होत कुठे, पण मी ते अवेलेबल करून दिलेले आपल्या सगळ्या सख्यांसाठी की पटकन आपण.
वाव, आणि याची किंमत काय आहे?
ह्या Blouses ची किंमत आहे थ्री फिफ्टी रुपीज. तर आपण हे कुठल्याही साडीवरती वेअर करू शकतो आणि खूप सुंदर असं याचं फॅब्रिक पण येतं.
ओके.
मल्टी कलर मध्ये वगैरे आपण पाहिजे तशी आपण याच्यामध्ये कलेक्शन घेऊ शकतो. खूप सुंदर असे कलेक्शन आहेत.
अच्छा.
त्यानंतर माझ्याकडे ब्लाऊज Maxy आहेत रेडीमेड.
ओके.
बघू शकता आपण, सुंदर असे नाईट गाऊन.
काय कपडा काय आहे हा?
हा अल्पाईनचं कापड आहे. आता सध्या सगळं ट्रेंडिंग कापड आहे हे. बऱ्याच जणी महिला परचेस करतात.
अच्छा.
याची कॉस्टही बरी भरपूर आहे, पण माझ्याकडे अगदी सगळ्यांना परवडेल अशा रेटमध्ये सिक्स हंड्रेड मध्ये आहे हे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला ए लाईन गाऊन सुद्धा मिळतील आणि असा ए लाईन मध्ये पण गाऊन मिळेल आणि आपल्याला एम्ब्रॉयडरी वर्क पण मिळेल. कॉटन मध्ये पण खूप सुंदर सुंदर अशा प्रिंट्स आहेत, वर्क मध्ये आहेत, बाटिक मध्ये आहेत. सुंदर असे सुंदर असे कलेक्शन थ्री फिफ्टी पासून स्टार्ट आहेत. प्लस मी आपल्याला घरपोच सुद्धा सेवा देते.
अच्छा.
माझे कुरिअर सर्व्हिस पण आहे. तुम्ही जर ग्रुपमध्ये मला मेसेजेस केले की कुठलं तुम्हाला कलेक्शन आवडले आणि ते पाहिजे, तर मी तुम्हाला त्याप्रमाणे शिपिंग चार्ज तुम्हाला द्यावा लागेल, पण मी तुम्हाला घरी सुद्धा हे पार्सल पाठवू शकते.
ओके.
माझा नंबर आहे eight nine seven six seven zero double four six zero. कुठली ऑर्डर करायची असेल तर मला डीएम करा.